कर्जत तालुक्यातील माथेरान हे जागतिक पर्यटन स्थळ म्हणून ओळखलं जात असलं तरी अजूनही इथे अनेक स्थानिक प्रश्नांना नागरिकांना समोरं जावं लागतंय. त्यापैकी हातरिक्षा ही अमानवीय प्रथा तातडीने बंद व्हावी आणि पर्यावरणपूरक वाहतूक पद्धतीचा अवलंब व्हावा अशी मागणी स्थानिकांकडून गेल्या अनेक काळापासून होत आहे. याच पार्श्वभूमीवर महाराष्ट्र राज्याचे पर्यटन मंत्री शंभूराज देसाई यांच्या अध्यक्षतेखाली सोमवारी मुंबईतल्या सह्याद्री अतिथीगृहावर महत्त्वपूर्ण बैठक पार पडली. या बैठकीत माथेरानमध्ये उद्भवणाऱ्या पर्यटनाशी निगडीत पायाभूत सुविधा, वाहतूक व्यवस्था, पर्यावरण संरक्षण आदी मुद्द्यांवर सविस्तर चर्चा झाली. या बैठकीस आमदार महेंद्र थोरवे, युवासेना नेते प्रसाद थोरवे, माजी नगराध्यक्ष मनोज खेडकर, शिवसेना शहर प्रमुख चंद्रकांत चौधरी, श्रमिक रिक्षा चालक मालक संघटनेचे सचिव सुनील शिंदे, शिवाजी शिंदे, जहूर चिपाडे, गौरंग वाघेला आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी आमदार महेंद्र थोरवे यांनी माथेरानच्या सर्वांगीण विकासासाठी आवश्यक असे विविध विषय बैठकीत मांडले. कर्जत तालुक्याला पर्यटन तालुका घोषित करण्याची मागणीही यावेळी त्यांनी उपस्थित केली. दरम्यान माथेरान नगर परिषदेच्या ताब्यात वाहनतळ लॉजिस्टिक हब आणि बस स्टँड उभारणीसाठी भूखंड क्रमांक 93 विनामोबदला हस्तांतरित करण्याचा प्रस्ताव पुढे सरकवण्यात आला. तसंच धोधाणी ते माथेरान फ्युनिक्युलर रेल्वे प्रकल्पाची कार्यवाही वेगाने करण्यासंबंधित विभागांना आदेश देण्यात येणार असल्याचं मंत्री देसाई यांनी स्पष्ट केलं. यामुळे माथेरानला अधिक सुकर आणि सुरक्षित पर्यायाने पोहोचण्याचा मार्ग खुला होणार आहे. ई रिक्षा सेवा सुरू करण्यास मंजुरी देत सर्वोच्च न्यायालयाने दिलेल्या आदेशाची तत्काळ अंमलबजावणी करण्याची सूचना देखील पर्यटन मंत्र्यांनी जिल्हाधिकारी यांना दिली. हातरिक्षा ओढणारे चालक ही शारीरिकदृष्ट्या कठीण आणि त्रासदायक प्रथा आजही माथेरानमध्ये सुरू आहे. गेल्या वर्षी काळूराम पिरकट यांचा हातरिक्षा ओढताना हृदयविकाराच्या झटक्याने मृत्यू झाला होता. या दुर्दैवी घटनेने या प्रथेची भीषणता स्पष्ट झाली होती. या प्रथेपासून उर्वरित 74 हातरिक्षा चालकांना मुक्त करून त्यांचं ई रिक्षाच्या माध्यमातून पुनर्वसन करण्यात येईल अशी अपेक्षा व्यक्त केली जाते. तसंच माथेरानमध्ये झालेली रस्त्यांची दुर्दशा दूर करण्यासाठी क्ले पेवर ब्लॉक कामं करण्यासही गती देण्याचे निर्देश देण्यात आले. तसंच पर्यावरणीय संवेदनशील भाग म्हणून माथेरानसाठी नव्याने पर्यावरण संनियंत्रण समिती गठीत करण्याबाबत सकारात्मक चर्चा या बैठकीत झाली.
माथेरानच्या पर्यटन विकासासंदर्भात सह्याद्री अतिथीगृहावर पर्यटन मंत्री सन्माननीय शंभूराजे देसाई यांच्या अध्यक्षतेखाली या ठिकाणी बैठकीचं आयोजन करण्यात आलेलं होतं आणि या बैठकीमध्ये अनेक महत्त्वाचे निर्णय घेण्यात आलेले आहेत. माथेरानच्या विकासाला गती देण्यासाठी हे महत्त्वाचे निर्णय या ठिकाणी घेण्यात आलेले आहेत. त्याच्यामध्ये फ्युनिक्युलर रेल्वे पनवेल धोदानी ते माथेरान ही रेल्वे मागच्या वेळेला सुद्धा याचं टेंडर झालेलं होतं, परंतु ते मधल्या काळामध्ये ते प्रलंबित राहिलेलं होतं आणि त्या संदर्भात सुद्धा तात्काळ आता शंभूराजे देसाई यांनी आदेश केलेले आहेत की या संदर्भात फिजिबिलिटी रिपोर्ट तात्काळ त्या ठिकाणी रिवाईज करून या संदर्भात मागवलेला आहे. तसेच ई रिक्षा संदर्भात सुद्धा तात्काळ ई रिक्षा जे काही सर्वोच्च न्यायालयाने आदेश केलेले आहेत त्यानुसार ई रिक्षा तात्काळ त्या ठिकाणी जे हातगाडी ओढणारे आहेत रिक्षावाले यांना तात्काळ त्या ठिकाणी ई रिक्षा देण्यात यावी असे सुद्धा कलेक्टरांना आदेश त्या ठिकाणी करण्यात आलेले आहेत. क्ले पेवर ब्लॉक हे सुद्धा तात्काळ त्या ठिकाणी बसवण्यात यावेत, हे सुद्धा सुप्रीम कोर्टने जे आदेश केलेले आहेत त्यानुसार हे सुद्धा काम तात्काळ सुरू करावं असे आदेश त्या ठिकाणी करण्यात आलेले आहेत. आणि म्हणून माथेरानमध्ये पार्किंगचा प्लॉट आहे, या पार्किंगच्या प्लॉटवर सुद्धा अतिक्रमण झालेलं आहे, त्यामुळे त्या ठिकाणी बऱ्याचशा गाड्या नेरळपर्यंत खाली पार्किंगला लागल्या जातात, त्या ठिकाणी सुद्धा अतिक्रमण तात्काळ हटवावं असं सुद्धा सूचना त्या ठिकाणी करण्यात आलेल्या आहेत. आणि हा जो पार्किंगचा प्लॉट जो आहे तो प्लॉट आपण त्या ठिकाणी नगरपालिकेकडे वर्ग करावा अशा सूचना त्या ठिकाणी करण्यात आलेल्या आहेत. त्या संदर्भात महसूल मंत्री बावनकुळे साहेबांना उद्या कॅबिनेटला आम्ही त्या ठिकाणी शंभूराजे देसाई पर्यटन मंत्री आणि आम्ही त्या ठिकाणी भेटणार आहोत आणि हा प्लॉट नगरपालिकेकडे कॅबिनेटला त्या ठिकाणी मंजुरी देऊन देण्यात यावा अशा सुद्धा आपण त्या ठिकाणी मागणी केलेली आहे. आणि हे माथेरानचे हे सर्व प्रश्न अतिशय महत्त्वाचे आहेत, जेणेकरून माथेरानमध्ये घोडेवाले असतील, स्थानिक व्यापारी असतील, या सगळ्यांनाच रोजगाराची संधी उपलब्ध व्हावी. ज्या पद्धतीने आज दरवर्षी माथेरानला 12 ते 15 लाख पर्यटक त्या ठिकाणी येत असतात, तर हेच पर्यटक त्या ठिकाणी 25 लाख कसे येतील हा प्रयत्न आम्ही त्या ठिकाणी नव्याने त्या ठिकाणी करणार आहोत. ई रिक्षाच्या माध्यमातून असेल, फ्युनिक्युलर रेल्वे त्या ठिकाणी असेल किंवा टाटाच्या माध्यमातून रोपवे असेल, हे सारे नव्याने प्रोजेक्ट आपण माथेरानकरांसाठी त्या ठिकाणी नव्याने त्या ठिकाणी आणणार आहोत. आणि अशा पद्धतीने आपण एक माथेरानची सस्टेनेबल डेव्हलपमेंट व्हावी या दृष्टीने आम्ही भविष्यकाळामध्ये त्या ठिकाणी प्रयत्न करणार आहोत. आणि म्हणून गेली कित्येक वर्ष माथेरानचे जे प्रलंबित प्रश्न होते ते प्रश्न आम्ही मागच्या 5 वर्षापासून आम्ही सोडवायला सुरुवात केलेली आहे. आपण पाहिलं की कित्येक निधी आपण या ठिकाणी आतापर्यंत माथेरानचे के प्लेओबाग असतील त्या संदर्भात लागणारा निधी असेल, अनेक आपण त्या ठिकाणी विकासाला चालना देण्यासाठी अनेक कामे त्या ठिकाणी केलेली आहेत. आणि पुढील काळामध्ये सुद्धा माथेरानच्या विकासाला चालना देण्यासाठी हे महत्त्वाचे ऐतिहासिक प्रोजेक्ट माथेरानला व्हावेत या दृष्टीने आपण त्या ठिकाणी प्रयत्न करणार आहोत. नक्कीच मला अभिमान आहे की माथेरान हे माझ्या मतदारसंघामध्ये आहे आणि जागतिक दर्जाचं पर्यटन स्थळ म्हणून माथेरानकडे पाहिलं जातं आणि त्या पद्धतीची डेव्हलपमेंट भविष्यकाळामध्ये माथेरानमध्ये आम्ही करू असा आत्मविश्वास आम्हा सगळ्यांना या ठिकाणी आहे.
आपल्या परिसरातील ताज्या बातम्या आणि घडामोडी सर्वात अगोदर पाहण्यासाठी कर्जत अपडेटला सबस्क्राईब करायला विसरू नका.